नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही क्रांतिकारकांविषयी प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सर्वप्रथम कोणत्या नेत्याने दिला? वासुदेव बळवंत फडके, चाफेकर बंधू, वि. दा. सावरकर, चंद्रशेखर आझाद. योग्य उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. कोणत्या कमिशनच्या विरोधात केलेल्या निदर्शनात जखमी झालेले लाला लजपत राय यांचा मृत्यू झाला? Montagu commission, Simon commission, Mountbatten commission यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सायमन कमिशन. भगतसिंग यांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली? 1921, 1941, 1924, 1931. योग्य उत्तर आहे 1931. नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी स्वातंत्र्य आंदोलनात गोळीबारात हुतात्मा झाला? असीम कुमार, बाबू गेनू, शिरीष कुमार, अच्युतराव पटवर्धन. योग्य उत्तर आहे शिरीष कुमार. इंग्रजांविरुद्ध लढा उभारणारे गोंदियातील कामट्याचे थोर स्वातंत्र्य सेनानी कोण? राकेश रहाट गडाली, वीर चिमणा बहादूर, वीरेंद्र जांभूळकर, धर्मेंद्र मडावी. योग्य उत्तर आहे वीर चिमणा बहादूर. स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचे स्मारक कोठे आहे? पुणे, नांदेड, जळगाव, अहमदनगर. योग्य उत्तर आहे पुणे. खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. काकोरी कट 1925, लाहोरी कट 1929, मीरत कट 1926, चितगाव कट 1930. योग्य उत्तर आहे मीरत कट 1926. इतिहासात लाल बाल पाल मध्ये पाल म्हणजे डॅश होते. बिपिनचंद्र पाल, स्वामी पाल, शरदचंद्र पाल, राजेंद्र पाल. योग्य उत्तर आहे बिपिनचंद्र पाल. विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव कोणते? थेऊर, चिपळूण, वणी, भगूर. योग्य उत्तर आहे भगूर. मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकावला? London, Washington, Stuttgart, Auckland. योग्य उत्तर आहे स्टुटगार्ट. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले? सार्वजनिक काका, लोकहितवादी, रा. गो. भांडारकर, लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे सार्वजनिक काका, गणेश वासुदेव जोशी. आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नाव दिले? साम्राज्य आणि स्वराज्य, शहीद आणि स्वराज्य, शहीद आणि साम्राज्य यापैकी नाही. योग्य उत्तर आहे शहीद आणि स्वराज्य. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना स्थापन झाली होती? सातारा, सोलापूर, पुणे, कोल्हापूर. योग्य उत्तर आहे सातारा.
पुण्याच्या डॅश या महाविद्यालयीन विद्यार्थ्याने हॉटसन या हंगामी गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या. वासुदेव बळवंत गोगाटे, विष्णू गणेश पिंगळे, अनंत कान्हेरे, श्रीपद अमृत डांगे. योग्य उत्तर आहे वासुदेव बळवंत गोगाटे. डॅश यांनी 1909 मध्ये नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांचा वध केला. खुदिराम बोस, भूपेंद्रनाथ, बारिंद्र घोष, अनंत कान्हेरे. योग्य उत्तर आहे अनंत कान्हेरे. जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होते? अभिनव भारत, अनुशीलन, भवानी मंदिर, शिवाजी क्लब. योग्य उत्तर आहे अभिनव भारत. 1857च्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? रंगो बापूजी, धारराव पवार, रघुनाथ करंदीकर, प. ओ. हसूम. योग्य उत्तर आहे रंगो बापूजी. डॅश संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादीशी संबंधित होती. Bombay Association, Home Rule League, Land Holders Association, Abhinav Bharat. योग्य उत्तर आहे अभिनव भारत. 1925 मध्ये उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी कोणती क्रांतिकारी संघटना संबंधित होती? Mitramela, Hindustan Republican Association, Hindustan Socialist Republican Association, Indian League. योग्य उत्तर आहे हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन. इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला? Sardar Udham Singh, C. R. Das, Shyamji Krishna Varma, Damodar Chaphekar. योग्य उत्तर आहे सरदार उधमसिंग. चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली होती? सुखदेव, राजगुरू, सूर्यसेन, रामप्रसाद बिस्मिल्ला. योग्य उत्तर आहे सूर्यसेन. डॅश यांना आद्य क्रांतिकारक असे म्हणतात. वि. दा. सावरकर, अरविंद घोष, वासुदेव बळवंत फडके, तात्या टोपे. योग्य उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. डॅश हे क्रांतिकारक चाफेकर बंधूंचे जन्मस्थान आहे. पिंपरी, लोणी, खेड, चिंचवड. योग्य उत्तर आहे चिंचवड. चाफेकर बंधूंनी कोणाची हत्या केली? Jackson, Simon, Rand, Daniel. योग्य उत्तर आहे रँड. सर कर्झन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचे नाव काय? भगतसिंग, अनंत कान्हेरे, मदनलाल धिंगरा, चंद्रशेखर आझाद. योग्य उत्तर आहे मदनलाल धिंगरा. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.